नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 15वा हप्ता आणि त्याचप्रमाणे 14 हप्ता ज्यांना आतापर्यंत मिळालेला नाही त्यांचे पैसे कधी जमा होणार ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला पटपट लाईक करून घ्या. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये जर बघितलं तर जे या योजनेचा लाभ घेणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. महिला व बालविकास विभागाने नुकत्याच दिलेल्या पत्रानुसार जे बोगस लाभार्थी यामध्ये आहे किंवा जे अधिकारी आणि कर्मचारी गव्हर्नमेंट सेवेमध्ये आहे त्यांची एक यादी तयार करण्यात आलेली आहे आणि ही यादी जी आहे आता महिला व बालविकास कार्यालयाकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. त्यामुळे कळेल की कोण बोगस अधिकारी जे याचे लाभ घेत आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची एक यादी यामध्ये आहे. यामध्ये जवळपास 1183 नावे आहे. हे सर्व कर्मचारी जर बघितलं तर या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहे. या कर्मचाऱ्यांनी जे आहे अपात्रतेच्या अटीनुसार पात्र नसतानाही जाणीवपूर्वक लाभ घेतलेला आहे. पुढचा हप्ता 2 सप्टेंबर रोजी मिळू शकतो.